गेल्या काही दिवसांपासून वसई शहरात कोसळलेल्या पावसामुळे ठिकठिकाणी पाणी साचले आहे. पाऊस ओसरल्यानंतरही अजूनही वसईतील सखल भागांतील गृहसंकुले, कार्यालयांतील पाणी ओसरलेले नाही. शहरात ठिकठिकाणी सुरक्षित निवाऱ्याच्या शोधात असणारे साप आता नागरिकांच्या घरात, कार्यालयात शिरत असल्याच्या तक्रारी समोर येऊ लागल्या आहेत. तसेच नागरी वस्तीत सातत्याने विषारी साप आढळून आल्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. वसईतील भुईगाव परिसरात चार नाग, गिरीज येथे एक घोणस तसेच पारनाका परिसरातून एक घोणस आणि चार विविध प्रकारचे साप असे वेगवेगळ्या प्रजातींचे विषारी साप पकडले असल्याची माहिती सर्पमित्र हेमंत पवार यांनी दिली आहे. यावेळी साचलेल्या पाण्यात सापांपेक्षा सापांची पिल्लं मोठ्या प्रमाणात आढळून येत असल्याचे देखील त्यांनी सांगितले.